जुन्नर तालुक्यातील खामुंडी जवळील बोडकेमळा परिसरात पाण्याच्या टाकीचे काम चालू असलेल्या सेंटरिंग कामगारांचे मोबाईल चोरी गेले होते. याची फिर्याद राजू जगन्नाथ साव, वयवर्ष बत्तीस, राहणार खामुंडी, मूळ राहणार गोपाळजंगी बिहार यांनी ओतूर पोलिसांनी दिल्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त बातमीदारामार्फत तपास सुरू केल्यानंतर तीन ऑक्टोबर रोजी गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की खोडद येथील इसम नामे अर्जुन माळी हा त्याच्याकडील दोन तीन मोबाईल घेऊन विक्रीसाठी नारायणगाव टोमॅटो मार्केट येथे येणार आहे. मिळालेल्या बातमीवरून नारायणगाव येथे सापळा लावून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याला नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अर्जुन बाळू माळी, वयवर्ष एकोणीस, राहणार खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे सांगितले. त्याची पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यात विविध कंपन्यांचे पाच मोबाईल मिळून आले. या मोबाईलबाबत चौकशी केली असता त्याने त्याचे इतर दोन साथीदारांसोबत ओतूर येथून चोरल्याचे कबूल केले. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासाकामी ओतूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, अभिजित सावंत, दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल ढेरे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर यांच्या पथकाने केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.